एकट्या राहणाऱ्या महिलेच्या घरात रात्रीच्या वेळेस घुसून जबरी चोरी करणारी टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. सविता चंद्रकांत पोंधे, वय वर्ष 45, राहणार पोंदेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या शेतातील घरात एकट्या राहत असून 25 जानेवारी 2025 रोजी मध्यरात्रीच्या वेळेस तीन अज्ञात तोंड बांधलेल्या इसमांनी त्यांच्या घरात घुसून त्यांचे दागिने तसेच रोख रक्कम जबरदस्तीने चोरून नेली होती. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखामार्फत तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखा पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काठापूर येथे राहणाऱ्या अंकुश बबन करंदे, राहणार काठापूर, आंबेगाव, जिल्हा पुणे याने त्याच्या इतर दोन साथीदारांसह हा गुन्हा केला आहे. त्याने त्याच्या साथीदार जळगाववरून ऊस तोडणीसाठी पारगाव येथे आलेला राहुल भास्कर पाटील, राहणार टिटवी, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव, तसेच फिर्यादीशी पूर्वीपासून ओळख असलेली महिला अश्विनी उर्फ सोनी राजू पवार, राहणार पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांच्यासोबत मिळून सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. वरील तीनही आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय मोहिते, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार संदीप वारे, police constable Akshay Navale, police हवालदार अजित भुजबळ, पोलीस हवालदार हेमंत विरोळे, पोलीस कॉन्स्टेबल निलेश सुपेकर यांनी केली आहे.